Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर राणा प्रताप प्रतिष्ठान मंचर, मैत्री हेल्थकेअर सेवाभावी संस्था मंचर, रॉयल क्रिकेट क्लब मंचर यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन एकवीस जानेवारी रोजी करण्यात आलं होतं. मंचर इथे नगरपंचायत पटांगणामध्ये भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी साडेतीनशे पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. कार्यक्रमाला रक्तदात्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्यामुळे त्यामुळे राणा प्रताप प्रतिष्ठान मंचर, मैत्री हेल्थकेअर सेवाभावी संस्था मंचर, रॉयल क्रिकेट क्लब मंचर यांनी रक्तदात्यांचे आभार मानलेत. यावेळी प्रमुख पाहुणे राणा प्रताप प्रतिष्ठानचे संस्थापक भास्कर भिवा सावंत, अध्यक्ष संतोष भाऊ बाणखेले, मैत्री हेल्थकेअर सेवाभावी संस्था संस्थापक कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब पोखरकर, रॉयल क्रिकेट क्लबचे अध्यक्ष सचिन डोंगरे, कार्याध्यक्ष सचिन लोंढे, सचिव सचिन चिखले, खजिनदार राहुल पाशळे. कार्यक्रमाच्या प्रसंगी पुणे जिल्हा महिला मॅनेजमेंट अधिकारी प्रियाताई पोखरकर, राणा प्रताप प्रतिष्ठानचे संग्राम सावंत सर, मैत्री संस्था मान्यवर कार्याध्यक्ष बन्सी काणसकर सर, सचिव गौरीताई पोखरकर, विमा सल्लागार कोमलताई देशमुख, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट प्रतीक्षाताई काळे, ॲडव्होकेट ढवळे मॅडम, भराडी गावाचे तंटामुक्तीचे अध्यक्ष नवनाथ गावडे, वळती गावाचे संस्था संपर्क प्रमुख भाऊसाहेब वाळुंज, नवनिर्वाचित मॅनेजमेंट महिला प्रमुख सुरेखाताई पोखरकर, कावेरीताई कस्तुरे, सुनंदाताई दौंडकर तसेच जल्फाताई पारेख, जुन्नर तालुका व्हेरिफिकेशन विभाग प्रमुख कल्याणीताई शिंदे, आंबेगाव तालुका व्हेरिफिकेशन प्रमुख वीणाताई पोखरकर, युवकांचे नेतृत्व राजसाहेब पोखरकर, किसनशेठ पोखरकर, पियुष पारेख, मैत्री संस्था software engineer Subhan Shaikh sir, Khed तालुका प्रमुख मनीषाताई विश्वासराव, सामाजिक कार्यकर्ते सचिन फुलसौंदर, प्रमुख उपाध्यक्ष भाऊ ज्ञानेश्वर निघोट, संचालक राहुल कोंडे, विठ्ठल शितकल, गणेश शितकल तसेच राणा प्रताप प्रतिष्ठानचे खजिनदार संदीप सावंत, कार्यकर्ते तुषार बाणखेले, प्रितेश गांधी, आनंद खेडकर, प्रीतम गायकवाड, रवी इंगोले, बाळासाहेब शिरसाट, रवी शितकल, विशाल मोरडे, कुणाल बाणखेले, सुजय धरम, रोहन खानदेशे, सुशांत चव्हाण, महेश माशिरे, तुषार शेटे, शिवाजी शितकल, शुभदा सावंत, साक्षी वाघमारे, सिद्धी कुंजीर, संचिता गावडे, कार्तिकी वाघमारे आदी संस्थेचे तसेच इतर सेवकवर्ग, राजकीय, सामाजिक, वैद्यकीय तसेच इतर क्षेत्रामधील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. रक्तदान शिबिराचे सूत्रसंचालन भारतीताई मुळे आणि राणा प्रताप संस्थेचे मिथुन पांचाळ यांनी केले.
अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवरती राणा प्रताप प्रतिष्ठान मंचर, मैत्री हेल्थकेअर सेवाभावी संस्था मंचर आणि रॉयल क्रिकेट क्लब मंचर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी रक्तदान शिबिर, भव्य रक्तदान महारक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. या रक्तदानाला सकाळ धरून आतापर्यंत इतका भरपूर प्रतिसाद मिळाला, इतका भरपूर प्रतिसाद मिळाला आहे की साडेतीनशेच्या वरती रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. त्यांचं मनापासून या तिन्ही संस्थांच्या वतीने मनापासून आभार आणि धन्यवाद मानतो मी.
आज राणा प्रताप प्रतिष्ठान मंचर, महाराष्ट्र राज्य, मैत्री सेवाभावी संस्था मंचर, रॉयल क्रिकेट क्लब मंचर यांच्या वतीने मंचर नगर पंचायत पटांगण येथे भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले होते. तरी आत्ता रक्तदात्यांनी तीनशे प्लस आकडा गेलेला आहे. रक्तदात्यांचा हा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून नक्कीच मी रक्तदात्यांना त्यांचे आभार व्यक्त करतो. राणा प्रताप प्रतिष्ठान मंचर, मैत्री हेल्थ केअर सेवाभावी संस्था मंचर, रॉयल क्रिकेट क्लब मंचर यांच्या वतीने मी रक्तदात्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठापना सोहळा याचं औचित्य साधून आज मंचर येथे नगरपंचायत पटांगण या ठिकाणी राणा प्रताप प्रतिष्ठान, त्याचप्रमाणे मैत्री हेल्थकेअर सेवाभावी संस्था आणि रॉयल क्रिकेट क्लब यांच्या तिन्हीच्या संयुक्तांनी या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या रक्तदान शिबिरामध्ये जवळजवळ तीनशे पन्नासच्या वर रक्तदात्यांनी आपलं रक्तदान केलं. खास करून या रक्तदान शिबिराचं वैशिष्ट्य, यामध्ये जवळजवळ पन्नास महिलांनी रक्तदान केलेलं आहे आणि सकाळपासून अगदी सात वाजल्यापासून रक्तदात्यांची रांग या ठिकाणी लागलेली होती रक्तदान करण्यासाठी. मी सर्व मंचर ग्रामस्थ, पंचक्रोशीतील, तालुक्यातील सर्वच ग्रामस्थांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो की सकाळपासून प्रत्येक पक्षाचे राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, पत्रकार क्षेत्रातील असेल, पोलीस असेल, सर्वच मंडळींनी या ठिकाणी येऊन सदिच्छा आणि शुभेच्छा दिल्या आणि रक्तदात्यांनी सुद्धा मोठा उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं. त्याचप्रमाणे चाकण येथील चक्रेश्वर ब्लड बँक यांचे सर्व सहकारी यांनी देखील मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि मंचरमधील विविध संस्थांनी या ठिकाणी आम्हाला पंचवटी सोसायटी असेल, त्याचप्रमाणे दादादेवी मित्रमंडळ असेल, यांनी देखील मोलाचं असं सहकार्य केलेलं आहे. पुन्हा एकदा सर्वांचेच मी आभार व्यक्त करतो आणि आज या ठिकाणी जाहीर करतो की येणाऱ्या प्रत्येक वर्षी बावीस जानेवारीला आमचा रक्तदानाचा कार्यक्रम या तिन्ही संस्थेच्या वतीने घेण्यात येणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर. सेवा, गुणवत्ता आणि दर्जा यामध्ये अव्वल ठरलेले एकलहरे सर्कल बायपास हायवे येथील एक लज्जतदार सर्वांच्या पसंतीचे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. आपल्या इथे Maharashtrian, Punjabi, South Indian, Chinese, Jain food अशा असंख्य प्रकारच्या डिशेस उपलब्ध आहेत आणि सोबतच juice centre, ice cream parlour, pav bhaji आणि स्नॅक्स सेंटर देखील प्रसिद्ध आहे. असे हे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. या ठिकाणी लग्न समारंभ, पार्टी, सेमिनार, मीटिंग आणि बर्थडेसाठीची परिपूर्ण व्यवस्था आहे. तसेच आपल्या सेवेसाठी बँक्वेट हॉल सज्ज झाला आहे. आपल्या इथे गाड्यांसाठी प्रशस्त पार्किंगची व्यवस्था आहे आणि चिमुकल्यांसाठी प्लेइंग गार्डन आणि लॉनची सुविधा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या आणि निसर्गरम्य मनमोहक वातावरणामध्ये आपली सेवा करण्याची एक संधी द्या. माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट आणि माऊली बँक्वेट हॉल. ठिकाण एकलहरे सर्कल बायपास हायवे, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.